दादांनी जी खंत त्या ठिकाणी व्यक्त केली ती देखील बरोबर आहे की गावोगावी ही जी काही आपली नाट्यमंदिरं आहेत छोटी छोटी, तिची अवस्था वाईट आहे. मागच्या काळामध्ये एक आम्ही त्याचा संपूर्ण सर्व्हे करून घेतला आणि जवळपास रिपेअर्सचं 60-70 कोटी रुपयाचं एक एस्टिमेट देखील तयार केलेलं आहे. त्यामुळे दादा, आता तुम्ही बजेट मांडणार आहात तर ते एस्टिमेट तुमच्याकडे सांस्कृतिक खात्याच्या माध्यमातून पाठवून देतो. म्हणजे मग तुमची जी इच्छा आहे की गावोगावचे जे नाट्यमंदिर आहेत ते रिपेअर झाले पाहिजेत आणि ते खरंच आहे, तर त्या दृष्टीने निश्चितपणे आपण ते काम देखील करू. मी पुन्हा एकदा या संपूर्ण निर्मितीमध्ये आमचे विभागाचे लोक असतील, अकादमीचे लोक असतील, सगळ्या इंजिनियर्स असतील, कॉन्ट्रॅक्टर्स असतील, ज्या ज्या लोकांनी याच्यामध्ये योगदान दिलंय त्या सर्वांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि या चांगल्या कामाला आपण मला बोलवलं, अशा कामाला आपण बोलवलं तर मी पुन्हा येईन.